नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र अंकुश अबोलीचं खूप कौतुक करतो आणि त्यानंतर तिच्या सत्कार समारंभामध्ये तिचं कौतुक केल्यानंतर सगळेजण खूप टाळ्या वाजवतात. इकडे मात्र रमा मनवाला म्हणते, काय गं, काय झालं? तेव्हा मनवा नाराज असते, परंतु ती काहीच सांगत नाही. ती म्हणते काहीच झालं नाही. दुसरीकडे मात्र तोच व्यक्ती पुन्हा अबोलीच्या कार्यक्रमात पण आलेला असतो. अबोली त्याला बघते आणि ओळखते की त्या व्यक्तीने आता तिच्या हातामध्ये जबरदस्तीने एक गिफ्ट ठेवलेलं असतं, त्यामुळे तो सगळा प्रकार तिला आठवतो आणि ती त्या व्यक्तीला ओळखते. परंतु तो व्यक्ती आता लगेचच अबोलीने नजर दिल्यामुळे तिथून पळून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पुन्हा त्याच व्यक्तीमुळे एका लहान मुलीचा पुन्हा जीव जातो आणि रिपोर्टनुसार आता अंकुश म्हणतो की त्या मुलीला खूपच पुन्हा एकदा निर्घृण हत्या झालेली आहे आणि ही मुलगी कोण आहे असं अबोली विचारताच जेव्हा ती तो फोटो बघते तेव्हा ती म्हणते, पण ही तर दीपाली आहे आणि ही तर गावी गेली होती, ही कशी काय परत आली, असा प्रश्न मात्र आता अबोलीला पडतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.